श्री छत्रपती शिवाजी महाराज पार्क प्रवेशद्वारचे भव्य भूमिपूजन सोहळा. आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्या विशेष निधीमधून 50 लक्ष रुपयाचे मुख्य प्रवेशद्वाराचे भूमिपूजन आमदार श्री रणधीरभाऊ सावरकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी विशेष उपस्थिती अकोल्याचे युवा खासदार अनुपदादा धोत्रे, भारतीय जनता पक्षाचे महानगर अध्यक्ष जयंतराव मसणे, विजय अग्रवाल, राजेंद्र गिरी, आरतीताई घोगलिया, राहुल देशमुख, सारिकाताई जयस्वाल, पवन महल्ले, योगेश गोतमारे, नितीन राऊत, देवाशिष काकड, संजय गोटफोडे, विवेक भरणे, अमित चाळीसगावकर, हर्षल भांबेरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी लोकप्रिय आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्या प्रयत्नामुळे 50 लाख रुपये निधी उपलब्ध झाल्याबद्दल पवन मोहल्ले यांनी त्यांच्या जाहीर आभार व्यक्त केले. सोबतच खऱ्या अर्थाने महानगरात भव्य असे शिवाजी महाराजांचे प्रवेशद्वार उभे राहील असे म्हटले. यावेळी रणवीर भाऊ सावरकर यांनी अकोला जिल्ह्याच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असून जिल्ह्यात कुठेही निधी कमी पडून देणार नाही असे म्हटले. कार्यक्रमाचे आयोजन पवन महल्ले यांनी केले होते. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा.